धर्मवीर आनंद दिघेंच्या आशीर्वादाने आणि ठाण्यातील आदित्य प्रतिष्ठान या संस्थेची सुरुवात किरण नाकती यांनी केली. तसेच संस्थेच्या माध्यमातून फेब्रुवारी दोन हजार अकरा रोजी अभिनव कट्ट्याची सुरुवात करण्यात आली. या अभिनव कट्ट्याने अनेक कलाकारांच्या कलागुणांना वाव दिले असून कलाकारांनी आपले विविध कला येथे सादर करत रसिकांना मंत्रमुग्ध केले आहे. या अभिनव कट्ट्याला चौदा वर्ष पूर्ण झाले असून अभिनव कट्ट्याचे संचालक किरण नाकती यांच्या संकल्पनेतून रविवारी चार मे रोजी आनंद आश्रम येथे अभिनव कट्ट्याच्या नव्या लोगोचे अनावरण खासदार नरेश म्हस्के व नाटककार प्राचार्य प्रदीप ढवळ यांच्या हस्ते करण्यात आले. आता अभिनव कट्टा नव्या स्वरूपात सादर होणार असून अभिनय, लेखन, संगीत सोबत शिल्पकला, चित्रकला, पाककला अशा विविध कलाप्रकार अभिनव कट्ट्याच्या माध्यमातून रसिकांसमोर आणण्यात येणार आहे. या प्रत्येक क्षेत्रातील मान्यवरांच्या मुलाखती घेण्यात येतील. यावेळी शिवसेना महाराष्ट्र सचिव राम रेपाळे, विलास जोशी तसेच अभिनव कट्ट्याचे कलाकार सुशील परबकर, कदीर शेख, महेश रासने, सहदेव सालकर, संजय पवार, अशोक कदम व इतर कलाकार उपस्थित होते.